वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला विविध मागण्यांसाठी अनेक आमरण उपोषण सुरू आहेत. त्यामध्ये 400 आदिवासी मुलामुलींचे बेमुदत आक्रोश आंदोलन सुरू आहे. पालकमंत्र्यांनी उपोषण आणि आंदोलन मंडपाला भेट देणे टाळले आहे. पालकमंत्री संजय राठोड यांनी शासकीय ध्वजारोहण कार्यक्रम आटोपून लगेच काढता पाय घेतल्याने उपोषणकर्ते आणि आंदोलनकर्त्यात संतापाची लाट पसरली आहे.
वाशिम इथं आदिवासी मुलींच्या वसतिगृहात मुलींचा छळ करण्यात आल्यानं 400 मुलामुलींनी न्याय मिळवण्यासाठी एल्गार पुकारला. 8 दिवसापासून त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आतापर्यंत एकाही लोकप्रतिनिधींनी वसतिगृहाला भेट दिली नाही. महिला खासदार, महिला जिल्हा परिषद अध्यक्षा वा कोणत्याही महिला पदाधिकाऱ्यांनी वसतिगृहाला भेट दिली नाही. आदिवासी मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी इथल्या 4 वसतिगृहातील 400 मुलामुलींनी आंदोलन छेडलंय. प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला 400 मुलामुलींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आक्रोश आंदोलनाला सुरुवात केली आहे. आंदोलन मंडपाला एकाही अधिकाऱ्यानं भेट दिली नाही. प्रजासत्ताक दिनी जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड वाशिम शहरात आले, पण शासकीय ध्वजारोहण आटपून ते सर्किट हाऊस इथं विश्रामाला गेले. आदिवासी मुलींच्या मागणीकडे पालकमंत्र्यांनी पाठ फिरवली.
हा, बोला सर, बोला.
हा, तर सर्व विषय त्यांच्या कानावर टाकलेला आहे. हा.
हा, बोला बोला पुढं.
हो, आणि तुम्ही, माझी विनंती आहे की विषय आपण आता हे करू, पण तुम्ही उपोषण सोडवा. हा, आपण करू.
आदिवासी कार्यकर्त्यांनी थेट सर्किट हाऊस इथं पालकमंत्र्यांना गाठून त्यांना मुलींच्या आंदोलनाविषयी माहिती दिली. तेव्हा पालकमंत्र्यांनी मला उपोषण मंडपाला भेट द्यायला वेळ नाही आणि त्या आंदोलनकर्त्या मुलींना सर्किट हाऊसला घेऊन या असं सुनावलं. काही मुलींनी पालकमंत्र्यांचं बोलावणं आल्यानं त्या मंत्र्यांच्या भेटीला निघाल्या असता त्यांना पोलिसांनी आंदोलन मंडपासमोर बराच वेळ अडवून ठेवल्यानं संतापाची लाट उसळली. आंदोलनकर्त्या मुलींना पालकमंत्र्यांनी केवळ 1 मिनिटाचा वेळ देऊन बोळवण केल्यानं मुलींनी संताप व्यक्त केला.
मुलींचे शासकीय वसतिगृह क्रमांक 2च्या विद्यार्थिनी आम्ही 26 जानेवारी या दिवशी आत्ता पालकमंत्र्याची भेट घेतली. तर पालकमंत्र्यांना आम्ही जे काही आमच्या मागण्या, आमच्या समस्या वगैरे ज्या काही सांगितल्या, ज्या अन्याय झाला त्यांच्यावर, ज्या म्हणजे वाचा फोडली त्या अन्यायाला, आणि आम्ही पालकमंत्र्यांना जे काही प्रश्न विचारले तर पालकमंत्र्यांनी आम्हाला असं सांगितलं की तुमच्या मागण्या जे काही आहेत त्या आम्ही तात्काळ पूर्ण करून आरोपीला शिक्षा करू आणि जे काही प्रकल्प अधिकारी विनिता सोनवणे मॅडम आहे यांची तात्काळ बदली करून गृहपाल यांना निलंबित करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
आणि विद्यार्थ्यांवरील गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे असं सुद्धा आश्वासन दिलेलं आहे.
आता जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवणार असल्याचा निर्धार या मुलींनी व्यक्त केला. प्रतिनिधी विनोद तायडे, वाशिम.